हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर कोथिंबीर आपल्याला छान बारीक कट करून घ्यायची आहे बघा, फ्रेश कोथिंबीर आहे छान. तर आता मी छान बारीक कट करून घेते, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, ही रेसिपी अगदी चविष्ट खूप टेस्टी होणारी आहे, सगळ्यांना आवडण अशी रेसिपी आहे ही. तर बघा कोथिंबीर आपली छान बारीक कट करून झालेली आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला आता इथे मी हे करणार आहे, आता दोन टमाटे घेतलेले आहेत बघा मीडियम साईजचे. तर आपल्याला हे टमाटे छान बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या गावातून शहरातून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप आवडेल. आणि आणि झटपट होणारी रेसिपी ही, बिलकुल पण टाईम लागत नाही. सकाळच्या टिफिनसाठी आपण ही आरामशीर करू शकतो. तर पाहू शकता तुमच्याबरोबर बोलता बोलता एक टमाटा मी कट करून घेतला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पण टमाटा कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही टमाटे आपले कट करून झालेले आहेत छान. आणि इथे मी किसणी घेतलेली आहे बघा, ही अद्रक किसायची किसणी, लसूण किसायची, अगदी छान बारीक किस पडतो ह्यानी. तर आपल्याला अद्रक छान बारीक किसून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. छान मी अद्रक थोडंसं किसून घेणार आहे, कारण अद्रकने भाजीला खूप टेस्ट छान येते, त्याच्यामुळं तुम्ही पण अद्रक टाकू शकता असं. तर त्यानंतर बघा इथे मी टमाटा दोन अद्रक आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आणि आता इथे एक कांदा घेतलेला आहे मी, तो पण आपल्याला कांदा छान बारीक कट करून घ्यायचा आहे बघा. तर मैत्रिणींनो, आपला कांदा पण छान बारीक कट करून झालेला आहे बघा. तर भाजीसाठी आपल्याला एवढं साहित्य. त्यानंतर मी इथे वाटणाची तयारी करते. आपल्याला वाटणासाठी थोडं खोबरं किसून घ्यायचं आहे बघा, अगदी थोडं टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढं लागते तेवढं तुम्ही टाकू शकता.
आणि ही भाजी आपल्याला जास्त म्हणजे अशी पातळ नाही करायची, थोडीशी ओलसरच बनवायची, त्याच्यामुळे मी खोबरं थोडंच टाकणार आहे. तर खोबरं आपण किसून झाले बघा. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे एक, त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे आणि हे खोबरं किसलेलं थोडंसं ते टाकून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर इथे कोथिंबीर पण टाकून घ्यायची आपल्याला. थोडं अद्रक किसून घेतलेलं ते पण मी ह्याच्यामध्ये टाकते आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे आता. तर मैत्रिणींनो, हे छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचे बघा मिक्सरला. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने हे वाटून घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक एक नक्कीच करा. तर बघा इथे मी रात्री छोले हे भिजत घातले होते रात्रभर आणि हे सकाळी स्वच्छ धुवून आता आपण घेऊया. ह्याची रेसिपी मी बनवणार आहे, खूप छान होती आणि खूप टेस्टी लागती. तर स्वच्छ आपले हे छोले धुवून झालेले आहेत बघा. तर आता रेसिपी वळूया चला. इथे कुकर ठेवला आहे मी छोटा गॅसवर. आपल्याला ही कुकरमध्ये भाजी करायची. तर इथे तेल टाकून घ्यायचे आपल्याला. साधारण मी दीड पळी तेल टाकून घेतले बघा. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त तेल करू शकता, कुणाला जास्त लागते कुणाला कमी लागते त्याप्रमाणे तुम्ही इथे तेल टाकू शकता. तेल आपलं छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला इथे अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे आणि जिरं छान फुललं ना त्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे बघा. मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो टाकून दिलेला आहे आणि कांदा छान हलवून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडा आपला परतला ना त्यानंतर इथे टमाटर टाकून घ्यायचे आहे आपल्याला. दोन टमाटे घेतले होते बारीक कट करून, तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक दोन टाकू शकता. टमाटा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर हे परत एकदा छान हलवून घ्यायचे. आणि जे मी वाटलं होतं मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आपल्याला. आणि हे छान एकदा हलवून घ्यायचे बघा, परतून घ्यायचे हे तेलावर मसाला.
मैत्रिणींनो, अगदी झटपट होणारी रेसिपी, बिलकुल पण टाईम लागत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. इथे मसाले घेतलेत, धना पावडर घेतली, लाल तिखट घेतले, थोडी हळद घेतलेली आहे आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे थोडासा, बेडगी मिरची पावडर कलरची ती अर्धा चमचा घेतलेली आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचेत बघा. छान आपले मसाले तेलावर परतलेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जो मसाला वाटला होता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ह्याच्यामध्ये टाकून दिले आणि हे एकदा परत आपल्याला छान हलवून घ्यायचे. तर छान आपले मसाले बघा तेलावर छान परतलेले आहेत. त्यानंतर इथे शोल छोले का टाकून घेते मी, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे छोलेची. मैत्रिणींनो, भाजी खूप टेस्टी लागते, नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. तर हे सर्व आपल्याला परत छान मिक्स करून घ्यायचे बघा. मिक्स करून झालेलं आहे आपलं. तर आपल्याला जेवढं पाणी टाकायचे शिजायपुरतं तेवढंच तुम्ही टाका, कारण आपल्याला ही भाजी जास्त पातळ करायची नाही आहे, थोडी ओलसर करायची आहे. तर इथे मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे बघा. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी टाकू शकता, जसं तुम्हाला पातळ सुकी भाजी, लपथपीत ओली ओलसर अशी करायची असेल तर पाणी जेवढं लागते तेवढं तुम्ही टाका. आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले बघा मी. आणि ही भाजी एकदा छान परत हलवून घ्यायची आपल्याला. त्यानंतर इथे मी थोडासा दाण्याचा कूट टाकणार आहे, अगदी अर्ध अर्धाच चमचा टाकणार आहे बघा. म्हणजे आपली भाजी कशी मिळून येते छान आणि खायला पण टेस्टी लागते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे हो. ते सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला. मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला कुकरची शिट्टी लावून घ्यायची आहे आणि तीन शिट्ट्या आपल्याला ह्याच्या करून घ्यायच्यात मैत्रिणींनो. आपण जर ही कढईमध्ये भाजी केली असती तर चणे आपले हे छोले लवकर शिजले शिजले नसते, त्याच्यामुळं आपण कुकरला लावून घेतलेत. तर कुकर आपला बघा थंड झालेला आहे मैत्रिणींनो. तर आपण बघूया आपली भाजी झाली आहे का छान. पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपल्या भाजीला कलर आलेला आहे आणि पातळ पण भाजी झाली नाही, ओलसरच भाजी आपली झालेली आहे बघा.
तर आता ही भाजी मी एका बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. मैत्रिणींनो, कशी वाटली ही माझी रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, म्हणजे किती छान दिसते बघा. कलर पण मस्त आलेला आहे. तर कोणाला कोणाला आवडली मला खरंच सांगते, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा मैत्रिणींना. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.